छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
मला माझ्या आयुष्याला दिशा देणारे, माझ्या यशात अपयशात नेहमी साथ देणारे, ते आज सेवानिवृत्त होत आहेत. याचा मला आनंद होत आहे, कारण की त्यांनी अठ्ठावीस वर्ष आपली सेनेसाठी दिली आणि त्यानंतरची आता ते कुटुंबासोबत आपल्या व्यक्त करतील. एक वडील आणि मुलगीचं नातं हे खूप वेगळं असतं, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्याकडून मी खूप काही शिकले. त्यांनी जे आपला प्रामाणिकपणा, माणुसकी, साधेपणा या सगळ्यांनी इतक्या माणसांची मनं जिंकली, सैन्यात आपले कार्यरत राहिले, यातून खूप खूप सांगू नाही शकत, इतकं छान वाटतंय. मला अभिमान आहे पप्पा तुमचा.
तर त्यांना खूप खूप शुभेच्छा, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यांच्या कुटुंबाने सुद्धा त्यांना खूप साथ दिली. जेव्हा ऑपरेशन सिंदूर होतं तेव्हा आम्ही खूप जवळून सगळं अनुभवलं की काय होईल, उद्या फोन येईल नाही येईल, पण देवाच्या कृपेने उत्तमाने सगळे सैन्य सैनिक घरी आले. आपल्या देशासाठी खूप काही केलं त्यांनी. त्यांना आणि भोसले अंकलना सुद्धा सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत.
मी आपल्या सर्वांचा आभारी आहे आणि या आघाडी निघालेली आहे ती वेळेत पोचली आहे. सर्व महिलांनी प्रथम भोजन करावे, नंतर पुरुष मंडळींनी भोजन करावे. जे.
मी ऑर्डिनरी लेफ्टनंट संतोष साळुंखे. मी नाईन्टीन नाईन्टी सेवनला भरती झालो आणि मी शिपायामधून आजच्या ह्या मतलब ऑर्डिनरी लेफ्टनंटची ही लास्ट रँक मी घेतली. सेनाचे मी सगळे प्रमोशन घेतले. त्याच्याबद्दल मी माझ्या युनिट आणि <clears throat> भारताच्या मतलब भारताचे मी आभार आहे की मी ह्या जन्मभूमीवरती जन्म घेतलेला आहे. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आणि माझ्या आज ह्या कार्यक्रमाच्याबद्दल सगळे जे माझे चीफ गेस्ट सगळे पाहुणे आले त्याच्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो.
आज तुमची भव्य मिरवणूक काढण्यात आली सातारा शहरातून आणि या कार्यालयामध्ये देखील महाराष्ट्रभरातून तुमच्या मित्रमंडळींनी तुम्हाला शुभेच्छा दिल्यात. कसं वाटतंय आज सेवना सेवानिवृत्त होऊन आज आपल्या जन्मभूमीत परतून एवढा मोठा शुभेच्छांचा वर्षाव आपल्यावर होतोय?
फार असा अभिमान वाटतो की आज मी सातारा जिल्ह्यामध्ये जन्म घेतला. साताराच्या मतलब सातारा जो डिस्ट्रिक्ट आहे आमचा तो एक मतलब सैन्याची मतलब जन्मभूमी आहे आणि हे आमच्या खानदानीमध्ये आहे. आणि मी हेच आव्हान सगळ्यांना करतो की सगळ्या यंग सोल्जरांनी आपल्या इथून फुल वाटचाली सगळ्यात चांगल्या कराव्यात.
ए आय जी किरण भोसले. मी दहा जून एकोणीसशे सत्याहत्तरला जन्म रेवंडे गावात घेतलेला आहे आणि तीस जून एकोणीसशे सत्त्याण्णवला इंडियन आर्मीवरती भरती झालो. मी भरती झाल्यानंतर माझी ट्रेनिंग नाशिक सेंटरमध्ये कंप्लीट एक वर्ष करून मी थर्टी फोर मीडियम रेजिमेंट त्यावेळेला भरलेली होती, तिथे मी सर्व्हिस केली. त्या युनिटमध्ये गेल्यावर मला भरपूर काही शिकायला भेटलं नवीन, जे सिव्हिलमध्ये नाही ते फौजमध्ये भेटलं. आणि तिथे गेल्यानंतर मी माझा स्वतःचाही एक्सपिरियन्स चांगला आणि युनिटचं नाव चांगलं झालं. आणि तिथनंच मला पुढे मग युनिटचे प्रशिक्षण करून एकायजी बनवलं आणि एकायजी बनवून मी युनिटमध्ये परत एक वर्ष ट्रेनिंग करून युनिटमध्ये गेलो. आणि युनिटमध्ये गेल्यानंतर मी दोन हजार बाराला थर्टी फोर मीडियम रेजिमेंटमधून बाहेर पोस्टिंग गेलो. त्यानंतर मी माझा सफर वेगवेगळ्या युनिटमध्ये झाला. इंडियन आर्मीच्या माझ्याकडे तकरीबन पाचशे युनिट मी पाहिले आहेत. त्याबरोबर काही गन कॅरेज फॅक्टरी जिथे गणं बनतात तिथेही मी ड्युटी केलेली आहे. आणि ह्या सर्व ह्याच्या सफरमध्ये माझा स्पेशली माझा परिवार माझ्या पाठीमागे होता, त्यामुळे मी एवढ्या हिमतीने माझं सर्व्हिस करू शकलो आणि मी अठ्ठावीस वर्ष कंप्लीट करून आज रिटायर झालो आहे. आणि ही जेवढी आज मंडळी जमली आहे त्यामध्ये इतका आनंद वाटतो आहे की मी काहीतरी चांगलं केलं, त्यामुळे एवढी माणसं जमा झाली आणि एवढा वर्षाव माझ्यावर केला.
कोणत्या कोणत्या ऑपरेशनमध्ये तुम्ही सामील झाला होता आणि कसे ते अनुभव होते?
आम्ही त्या टाईम सुरुवातीपासून मी भरती झालो नाईन्टी नाईनला, त्यावेळेला नाईन्टी नाईनचं ऑप ऑपरेशन पराक्रम सुरू होता, त्यात होतो आम्ही. त्यानंतर कारगिलमध्ये बी होतो आम्ही. त्याच्यानंतर आता सध्या सिंदूरमध्ये बी आमचे युनिटचे पाठ होता. त्यामुळे मला ते सर्व पाहून मला आणि माझा स्वतःचा एक्सपिरियन्स छान वाटलं.